नमस्कार, पुन्हा एकदा नवीन video स्वागत आहे. आणि बघा आज अशा मी ना नऊ दहा कुरड्या भिजत घातलेल्या आणि आता ह्या कुरड्यांना काय करायचं आपल्याला, थोड्याशा पाण्यात टाकल्या का मग ह्या बघा असे कुस करून घ्यायचे, हातानेच बारीक करून घ्यायचे. ह्या बघा ह्या अशा पद्धतीने आपल्याला कुरड्या आहे का बारीक करून घ्यायच्या आणि भिजू द्यायच्या आहे चांगल्या. एखादा तास आहे ना पाण्यामध्येच भिजायला ठेवायचे आहे, अर्धा तास तरी. हे बघा सगळ्या कुरड्या आहे ह्या बघा भिजत घालायचे आणि अशा पाण्यात टाकले ना आणि मग त्यांना बारीक केल्याने त्या उडत नाही लय ताडा ताडा आणि हाताला पण टोचत नाही. तर आता यांना आपण चांगलं भिजू देऊ. हे बघा ह्या पद्धतीने मी बारीक केले आहे आणि भिजल्याच्या नंतर अजून पुन्हा राहिलेले मी बारीक करणार आहे. तर ह्या बघा एवढ्या आता अशा भिजत ठेवू आपण अर्धा तास आणि मग भिजल्याच्या नंतर दाखवते मी. तर ह्या बघा आपल्या कुरड्या किती अशा मस्त भिजलेल्या आहेत आता आणि ह्या अशा होईपर्यंत आपल्याला भिजवायच्या आहे. आणि आता याला पुन्हा मी असं थोडंसं नाही का बारीक करून घेणार, असे हाताने चोळून घेणार आहे, मग त्याचे असे बारीक बारीक तुकडे होतील. आणि ह्या बघा असे असं मध्यम आकाराचे चार कांदे चिरलेले आहेत आणि हे बघा ह्या चॉपरने चिरलेले आहेत आणि खूप असे मस्त बारीक झालेले आहेत. आणि हे बघा आता ह्या पद्धतीने मी बारीक केले कुरड्या. कढईत तेल घेतलंय, मोहरी टाकली, मोहरी तडकली आहे. आता मोहरी तडकल्याच्या नंतर त्यामध्ये ना जिरे टाकले थोडेसे आणि कांदा, आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला, चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत. आणि खूप असा मस्त बारीक कांदा चिरला गेला त्या चॉपरमुळं आणि एकदम झटपट काम इझी होतं. आणि जी कुरडई भिजवलेली ना पाणी आपलं निथरून घ्यायचंय. हे बघा ह्या पद्धतीनं, आणि ह्याच्यात ठेवते म्हणजे पाणी सगळं निथरण त्यातलं आणि हे पाणी वतून द्यायचं, मस्त निथरून कोरड्या होतील मग. हे बघा असं मस्त भुगा होते त्याच हाताने पण कुस्करल्यावर. तर बघा खूप असं मस्त आपला गुलाबी कांदा झालाय आता परतलाय. आणि बारीक कांदा असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही परतायला. आणि आता यामध्ये ना चवीनुसार लाल मिरची पावडर टाकते मी, तुम्हाला जशी हवी तशी टाका. मी तीन चमचे टाकली आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चांगले मिक्स करून घेते पुन्हा. आणि गॅस कमी करते नाही तर कांदा जळून जाईल. हे बघा आणि ह्या पद्धतीने कांद्याची चटणी सुद्धा खूप छान लागते आज शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर. आणि यात कुरडाईचा भुगा टाकते मी आता. चांगली मिरची परतली आपली.
आणि हा जो भुगा आहे ना हा टाकते याच्यात. बघा इतकं पाणी निथरलंय आणि कुरडाईचा इतका सुंदर असा मस्त वास येतो ना. आणि हा असं कुरडाईचा भुगा कोणाला आवडतो नक्की कमेंट करून सांगा. हे बघा खूप असे मस्त कुरडई असे नूडल्स कसे लागतात त्याच्यापेक्षा भारी आणि पौष्टिक असे लागतात खायला आणि एकदम कमी तेलामध्ये आणि चांगल्या परतून घ्यायच्या आपल्याला. मस्त कमी गॅसवर आहे ना आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि खूप अशा मस्त कलर आला आणि खूप अशी छान दिसते. हे बघा किती सुंदर दिसतात ना, आणि खायला पण तेवढ्या चवदार लागतात. आणि आता चवीनुसार मीठ टाकते आणि पुन्हा चांगलं परतून करू मिक्स करून घेते. आणि लहानपणी ना लहान मुलांना अशा भाज्या खूप आवडतात. आणि मी जेव्हा लहान होते ना तेव्हा आई मला डब्याला टिफिनसाठी करून द्यायची, मला खूप आवडायचं. आणि कोणाला आवडतात ना नक्की कमेंट करून सांगा. बघा खूप अशी मस्त कुरडईची भाजी आपली तयार झालेली आहे. आणि तुम्हाला हा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि video पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.